कधीतरी आपल्या घरामध्ये अशा थोड्या थोड्या भाज्या सगळ्या शिल्लक राहतात आणि मग त्या भाज्यांचं काय करायचं, तर मग एक भाजी त्याची एकच प भाजीची भाजी बनवू शकत नाही आहे, कारण त्या ती भाजी बनवली तर आपल्या चार माणसांना पुरणार नाही आहे. तर मग अशा वेळेस या सगळ्या भाज्या एकत्र करून मी बनवणार आहे आज मिक्स भाजी. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. तर इथे मी सगळ्या भाज्या कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि फ्लावर गरम पाण्यामध्ये मीठ टाकून छान अशी उकळवून घेतलेली आहे, कारण फ्लावरमध्ये छोटे छोटे हिरव्या किडे असतात, त्याच्यामुळं कधी फ्लावर जर घेतली ती गरम पाण्यात उकळवूनच घ्यायची. तर इथे मी थोडासा घेवडा घेतलेला आहे, तिला वालपापडीही म्हणतात. एक मोठ्या साईजचा बटाटा आहे, एक मीडियम साईज टोमॅटो कट करून घेतलेला आहे, थोडीशी शिमला मिरची कट केलेली आहे आणि इथे साईडला मी दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत आणि तीन चार हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आपण आता आणि भाजी बनवायला सुरुवात करूया. आणि आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, म्हणजे एखाद्या गुरुवारी अशी भाजी तुम्ही बनवून बघू शकता. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आपण आता तिच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर इथे मी दोन पळी इतकं तेल टाकून घेते आणि त्याला जरा थोडा गरम होऊ द्यायचा आहे. तेल थोडं गरम झालं तर आपण फोडणीला थोडीशी एक चमचा भर इतकी मोहरी टाकणार आहोत. मोहरी किंवा राय म्हणतात तिला, आणि थोडंसं हिंग. आणि मोहरी छान तडतडली की मग आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये मिरची आणि कांदा. तर मिरची आणि कांदा छान आपल्याला असा गोल्डन कलरवरती परतून घ्यायचा आहे. मोस्टली आपण सगळ्या भाज्या याच पद्धतीने बनवत असतो. जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. इथे कांदा छान गोल्डन कलरवरती परतून झालेला आहे, कारण कांदा गोल्डन कलरवरती परतून झाला म्हणजे भाजीला आपल्या चव छान लागते. आणि इथे आपण आता लगेच मसाले टाकून घेऊया. इथं एक चमचा भर इतकं मी गरम मसाला टाकला आहे, एक चमचभर धनापूड आहे, अर्धा चमच इतकी हळद टाकून घेतेय आणि एक चमच भर इतकं जिरापूड आहे.
आणि याच्यामध्ये जर तुम्हाला भाजी थोडी अजून कमी बनवायची असेल तरी त्यातलीच ह्याच मेजरमेंटनी तुम्ही कमी प्रमाणामध्ये भाज्या बनवून घेऊ शकता. आता हे सगळे मसाले असे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. असे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतले म्हणजे ते कच्चे राहत नाही आहेत आणि भाजीला आपल्या चांग चांगली अशी तरी वगैरे पण येते आणि चव पण छान लागते. लगेचच आपण त्याच्यामध्ये थोडीशी अर्ध मूठभर मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ती पण आपण टाकून घेऊया. आणि एक चमच भरीत कमी अद्रक लसूण पेस्ट टाकायला घेतलेला आहे. आणि हे आपल्याला सगळं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मीठ आपण सगळ्यात भाज्या टाकल्यानंतर टाकणार आहोत, कारण आपण भाज्यांचा अंदाज घेऊन मिठाचं प्रमाण टाकू शकतो. आधीच आपण मीठ याच्यामध्ये टाकू शकत नाहीये, जास्त किंवा कमी होईल. तर मसाले पण छान परतून झाले, छान मसाल्यांचा सुगंध येतोय. आता मी सगळ्यात आधी इथे बटाटा टाकून घेतेय. आपल्याला एक एक भाजी टाकून अशी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे, कारण त्या या मसाल्यामध्ये छान अशा मिक्स झाल्या पाहिजेत. मसाला सगळा पूर्ण व्यवस्थित त्यांना लागलं पाहिजे. तसं मी आता सगळी भाजी कढईमध्ये टाकून घेते आणि सगळ्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि ह्या मिक्स भाज्या तुम्ही सुक्या पण बनवू शकता आणि याचं रस्सा भाजी पण तुम्ही बनवू शकता. ज जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही करून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यांना आधी तुम्हाला येत जाईल. आणि ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि इथे मी थोडंसं लाल तिखट पण अर्धा चमचा इतका टाकून घेते, कारण छान कलर येण्यासाठी मी त्या लाल अर्धा चमचा लाल तिखट टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर लाल तिखट नसेल टाकायचा, नाही टाकला तरी चालेल. आणि ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. टिफिनला देण्यासाठी पण चांगली भाजी. जर तुम्ही अशा रात्रीच जर ही सगळ्या भाज्या कट वगैरे करून तयारी करून आधीच ठेवली तर सकाळी तुम्ही टिफिनसाठी पण ही भाजी बनवून देऊ शकता. रोज रोज क कोणत्या भाज्या बनवायचा मोठा प्रश्न असतो टिफिनला, तर अशा भाज्या तुम्ही बनवून देऊ शकता. आता आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत. छान असं परतून झालेलं आहे. इथे मी एक चमचा इतकं मीठ टाकते. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित पुन्हा मिक्स करायचं आहे. न कधीतरी अशी वेगळी भाजी बनवली का सगळ्यांना आवडते आणि छान लागते. असं सगळं व्यवस्थित करून झालं असेल तर आपण याला आधी वाफेवर याच्यात थोडंसं आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि याला छान असं वाफेवरच शिजून घेणार आहोत.
याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं. आणि जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यात थोडासा अर्धा कप भर इतकं पाणी टाकू शकता. आता आपण याला झाकण देऊन मीडियम गॅसवर दहा मिनिटं शिजून घेणार आहोत. इथे पाच मिनिटं झाली आहेत, तर आपण आधी थोडं चेक करूया आणि असे तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजीचा सुगंध तर छान येतोय. ना अशी जरा थोडी कधीतरी अशी वेगळ्या पद्धतीने केली तर सगळ्यांना आवडणार. आणि तुम्हाला वाटत असेल यात काय इतकं मोठं, हे अशी भाजी तर सगळेच बनवतात, पण काय प्रत्येक जणाची ब भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर कोणी या पद्धतीने तर कोणी दुसऱ्या वेगळ्या पद्धतीने भाजी बनवत असेल. आणि पुन्हा पाच मिनटं आपण ठेवून देऊया. ती इथे पाच ते सात मिनटं झालेली आहे. आता आपण भाजी एकदा चेक करूया. एकदम मस्त भाजी आता व्यवस्थित झालेली आहे, आपल्याला पाहिजे तशी. सगळी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आव-, आवडत असतील तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी आल्या तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटत जाईल. आणि जर बाबा रेसिपी आवडली तर एक लाईक करा, नसेल आवडली तर अनलाईक केला तरी चालेल. तर आपण आता एकदा बटाटा शिजलाय की नाही चेक करूया. व्यवस्थित बटाटा पण शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे इथे आपली भाजी तयार झालेली आहे आणि भाजीचा सुगंध तर खूप मस्त येतोय. आणि वरतून आता आपण तिच्या थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण ही ताटात काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी आपली मिक्स भाजी झालेली आहे. तर एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.